राहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला बंगला कसा दिसणार आहे. आपला बंगल्याची थ्री डी मी आणलेली आहे, तर तुम्ही बघा. तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या यूट्यूब फॅमिलीचं मनापासून खूप खूप आभारी आहे, ज्यांनी आमच्या आयुष्याला टर्निंग पॉईंट दिला. आणि आपले जे व्हिडिओ असतात एकदम सायलंट पद्धतीनं असतात, जास्त म्हणजे धावपळ दिसत नाही, हाणामारी दिसत नाही आणि खूप साध्या पद्धतीनं आपण व्हिडिओ शूट करतोय. आणि आपल्याला ह्याच्यापेक्षाही चांगलं काम करायचं आहे, पण विषय काय होतोय की थोड्याशा अडचणी येत आहेत, काही प्रॉब्लेम्स आहेत. ह्याच्यामध्ये मला प्रत्येक वेळेस वाटतं की यार अजून काहीतरी बदल करावा, पण काय होतंय बदल करण्यासाठी काही ना काही अडचणी येतात, कलाकारांची बी थोडी कमतरता असल्यामुळं. आणि त्यातल्या त्यात आत्ताच्या घडीला तर <laughs> सध्या लयच प्रॉब्लेम चालू आहेत आणि बांधकाम पण चालू आहे. बांधकाम चालू असल्यामुळे बांधकामाकडे पूर्ण लक्ष द्यावं लागतंय. तिथं मटेरियल आणून देणं, हे ते करणं झालं. भावानो, बांधकामाचं पण काम संपलंय जवळपास. आता पी सी सी राहिली, पी सी सी केली मित्रांनो. आणि पी सी सी केल्यावर सॉरी असं व्हायलंय बघा, मेंदूसुद्धा काम करणं नाही बरोबर. पी सी सी करण्यासाठी जी मुरुम चोपला जातो ती मुरुम चोपला आणि पाऊस जी चालू झाला ते अजून बंदच नाही. आता तीस तारखेपर्यंत सांगितलंय पाऊस, आणि आज तारीख किती आहे म्हटलं, सव्वीस आहे का सत्तावीस आहे? सव्वीस तारीख आहे. अजून चार दिवस काय पी सी सी होत नाही. त्यामुळं आता निवांत बसायचं. सध्या व्हिडिओ शूट करतोय, पण काय व्हायला लागलंय की ती काम व्हायला पाहिजे होतं. पी सी सी झाली असती का नाही, माझा प्लॅन कसा होता की पी सी सीहून बांधकाम झालं असतं का नाही, कॉलम वगैरे मस्तपैकी पाणी बसलं असतं. स्लॅबला काय परत असं थोडासा गॅप देऊन स्लॅबला काय प्रॉब्लेम नाही, पण ह्या बांधकामाला पाणी वगैरे बसलं असतं व्यवस्थित. पण कसं असतं, कुठल्याही गोष्टी ठरवून होत नसतात, काही ना काही अडथळे प्रॉब्लेम सगळे येत असतात. आता मग तर मग तसं नुसतं बडबड करतोय. परी कुठं आहे? परी गेली खेळायला, परी गेली खेळायला आणि चिव गे झोपली निवांत. तिचा झोपायचा टाईम आहे बघा अकरा बाराच्या दरम्यान, एक वाजेपर्यंत झोपती. आणि मॅडम बसले त्या रील्स बघत. काय आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <laughs> फेसबुकवाल्यांना बी भरपूर असं बोरिंग केलं आहे. फेसबुकला कुठल्याही गोष्टीचा एक फोटो टाकतो मी रोज, एका बांधकामाचा फोटो टाकतो आणि अपडेट देतो. काय लोक म्हणतात अंबानी हा म्हणजे एक जगाचे वेगळंच काहीतरी घर बांधायला लागलाय असं मला कमेंट येतात. पण त्यात त्यांना कोण सांगणार की बाबा जे आम्ही फोटो टाकतो त्याच्या बदल्यात चार पैसे मिळतात, त्याच्यासाठी करावं लागतंय. त्यामुळे लोकांना लोक खूपच बोर होतात बरं का. तुम्हीच नाही तर मीच बोर होतो प्रत्येक वेळेस. कॉलम उभा राहिलं, सॉरी फुटिंग उभा राहिल्या, अं, गाबडी मारली, बांधकाम झालं, असं म्हणजे प्रत्येक एक स्टेपचं मी फोटो टाकून <laughs> अपडेट देतोय पब्लिकला. आणि काय लोकांना ते बघायला आवडतंय, तर काय लोक बोर बी झाली. तर बोर झाली त्यांचं मी माफी मागतो, कारण अं, मित्रांनो अं, चार पैसे मिळत आहेत मला फेसबुकवरनं, फोटोचे पैसे मिळत आहेत, त्याच्यामुळे मी फोटो टाकतोय. ज्यांना बघायचं असेल ते बघत जावा, ज्यांना लयच बोर वाटत असेल तर नुसतं रील्स बघत जावा. रील्स तर तुम्हाला मी वेगवेगळ्या नवीन देतोय, रोज कॉन्टेंट देतोय, जोक चांगला असतो बऱ्यापैकी, तुम्हाला मी हसवण्याचा प्रयत्न करतोय, पण अं, फोटोमध्ये जरा जरा बोरिंग करतोय तुम्हाला. आणि खरंच ज्यावेळेस अं, आम्ही ह्या टेंभुर्णी शहरात आलो होतो का, तर त्यावेळेस आपल्याला राहायला घर नव्हतं. तसं तर मला घर नाही आहे त्याला एक दहा पंधरा वर्ष झाली. दोन हजार सहाला दहावी झाली आणि दोन हजार सहाला आमचं घर विकलं स्वतःचं हक्काचं बांधलेलं वडिलांनी. आणि वडील पण तिथून एक एक दोन वर्षच होते, दोन वर्षात वडील पण एक्सपायर झाले. मग काय आई आणि मी, मग घर विकलं. तिथून जी बेघर त्याच्यावर हे घर घेतलं आपण. हे घरसुद्धा आपण शेअर चॅट ॲप सगळ्यांना माहीतच आहे, इंडियन ॲप आहे. त्या शेअर चॅटवर आपण हे घर विकत घेतलं. त्यावेळेस काय शेअर चॅट पैसे देत होतं, ज्यावेळेस टिकटॉक चालू होतं, टिकटॉकच्या टायमिंगला शेअर चॅटसुद्धा पेमेंट देत होतं आपल्याला. तर त्यावेळेस जे टिकटॉकनं मुळं सगळे ॲप पर पेमेंटच देत होते. मग टिकटॉक काय आपल्याला रुपया दिला नाही, त्यांनी पब्लिसिटी दिली. पण शेअरचॅटमुळं आपलं हे टेंभुर्णी शहरात पहिलं घर आहे आणि ही लक्ष्मी आहे, हे आपण कधीच विकणार नाही. आता सध्या बांधकाम चालू आहे. ही माझी पहिली लक्ष्मी असल्यामुळे हिला मी कधी विकणार नाही. आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे माझी टू व्हीलर, ती आमच्या गवारे खानदानातली पहिली टू व्हीलर असल्यामुळं ती पण मी कधी विकणार नाही. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी विकू देणार नाही, काही हो. पण वेळ वाईट येऊ नये, वेळ वाईट आल्यावरच माणूस विकाविकी करतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांना आमचे जी झिरो परिस्थितीतून आम्ही जे सुधारतोय, जे आमच्या परिस्थितीमध्ये बदल होते, ते लोकांना खूप कौतुक वाटतंय. ज्यांनी आम्हाला सुरुवातीपासून आमचे व्हिडिओ बघितलेत, आम्ही भाड्याच्या रूममध्ये होतो तेव्हापासून जे बघतात त्या लोकांना कौतुक वाटतंय. काही लोकांना मधातच येतात, ते म्हणतात की उठसूट हे बांधकामाचे व्हिडिओ टाकतंय, बांधकामाचे फोटो टाकतंय, बोर झालेत. खरं तर बोर व्हायसारखं असं वागायला नाही पाहिजे, पण नाही इलाज आहे माझा, का तर फेसबुकला पैसे मिळतात त्याच्यामुळे मी फोटो टाकतो. नॉर्मली एखादा प्रश्न विचारतो पब्लिकला, ज्यांना योग्य वाटतं ते देतात. आणि हां, त्या दिवशी मी पोस्ट टाकली होती फेसबुकला तांदूळाची, की लग्नामध्ये तांदूळ अक्षदा म्हणून पाहिजे का. तर काय झालं, काय लोकांनी म्हणले की तुझ्या लग्नात तू काय केलं. खरं सांगू, मी कधीच विचार केला नाही त्या गोष्टीचा, पण त्या दिवशी लग्नाला मी गेलो होतो आणि बसलो, यार तांदूळ आणि असं खाली पडलं, खाली पडलं आणि माझा म्हणजे पायाकडे लक्ष गेलं, यार आपल्या पायाखाली हे तुडवतंय. मग हे तुडवतंय म्हणल्यावर कसं आहे म्हणजे आपण हेच एका दृष्टिकोनात तिकडे गेलं तरी आपण त्याचा भात असतो आपल्याला, ती भात खातो आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे खाली पायाखाली तुडवलं जातं आहे. मग हे कितपत योग्य हे मी फेसबुक कंपनी फेसबुक फॅमिलीला विचारलं तर हजार ते बाराशे कमेंट आल्यात. त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह कमेंट खूप छान आल्या की ही पद्धत बदलायला पाहिजे, त्याच्या जागी तुम्ही काही करा, झेंडूचे फुलं टाका, अजून शेतकऱ्याचाच फायदा आहे, झेंडूचं प्रोडक्शन वाढेल, लग्नाचा सीझन आला की झेंडूच्या फुलांचं शेतकऱ्यांनाच फायदा आहे. परत तांदूळ तरी काय आहे, शेतकऱ्याचाच आहे, पण काय रूढी परंपरेनं जे बनवलं आहे तांदळाचं ते आता मला काय माहिती नाही, पण जे अन्न आपण तोंडात घालतो ते जर पायाखाली तुडवत असेल तर ते कसं वाटतंय तुम्हाला तुमच्या पद्धतीनं. आणि इथून पुढं मी तर हे बदलण्याचा प्रयत्न करणारच आहे. माझ्या मुलींच्या लग्नात अक्षिदा म्हणून मी तांदूळ टाकणारच नाही आहे, हा माझा निर्णय राहील आणि मी प्रयत्न करेन होता येईल तेवढा. काय की माझी नातेवाईक फॅमिली पुढून येणारा जावाई काय सगळ्यांना सांगणार आहे मी समजून की आपण फुलं वापरू, झेंडूची फुलं वापरली तर शेतकऱ्याचाच एक नवीन बिझनेस वाढतोय शेतकऱ्याचाच. तर बघा तुम्हाला कोणाला योग्य वाटत असेल कमेंटमध्ये सांगा की बाबा हे चुकतंय. मान्य आहे की रूढी परंपरा, आता काय लोकांनी मला म्हणली की ते पक्षी खातात. आता नव्याण्णव टक्के लग्न कुठं होत आहेत? हॉलमध्ये. सकाळी गेलं ना तर तिथले झाडून असं फेकून दिलं जात असतं. आणि मी म्हणतो पक्षी, तुम्ही म्हणता की पक्षी खातायत, मग पक्षी वा पक्ष्यांना तुम्ही पायाखालचं तुडवलेलं खाऊ घालता का? आ तुम्ही मग त्या पक्ष्यांची किती किंमत करताय? तुम्हाला टाकायचं तर असं हाताने टाका, एकदम स्वच्छ जागेत टाका. तुम्ही पायाखाली तुडवणार मस्तपैकी आणि मग ते झाडणार एक जण, मग दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी ते पक्षी खाणार. म्हणजे तुम्ही पक्ष्यांची किती किंमत करताय? मला कमेंट आली एक जणाची तशी की हे पक्ष्यांसाठी होते दादा, किंवा काय जण म्हणतात अरे गाढवा तुला समजतं का की हे पक्षी खातात परत. पण जे कुणी केलं असेल, हे जे कुणी अक्षदा बनवलं असेल त्यांनी त्याच्या त्या वेळेस बनवलं असेल, पण आता काळ खूप बदलला आहे की लोक त्याला तुडवत आहेत. आता जे असेल ते असेल, तुम्हाला जसं असेल योग्य. आता राहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला बांगला कसा दिसणार आहे. आपला बांगल्याची थ्री डी मी आणलेली आहे, तर तुम्ही बघा, हे बघा इथं ही बांगला आपला असा दिसणार आहे. तर कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. ह्याच्यामध्ये अजून बरेचसे काही बदल होणार आहेत, हे काय असंच दिसणार नाही आहे, तर ह्याच्यामध्ये बदल होणार आहे. तर हे आमच्या स्वप्नातलं घर आहे. स्वप्नात पण कधी विचार केला नव्हता. मी जारवर जात होतो आणि चॉकलेट गोळ्या विकत होतो, त्यावेळेस माझ्या स्वप्नात कधी विचार आला नव्हता की माझा बंगला होईल. आपलं रोज उठायचं काम करायचं, पण ह्या यूट्यूबनं आणि सोशल मीडियानं माझ्या आयुष्याला टर्निंग पॉईंट दिला आणि हे स्वप्न पूर्ण होत चाललं आहे. राहिला विषय फोर व्हीलरचा, ते पण येणारच, त्याचा विषयच नाही. आता तुमची साथ आहे तर सगळं काय होणार आहे. आणि असं म्हणू नका की मी तुमच्याकडून फक्त मी लाईक व्ह्यूजसाठी भीक मागतोय. ज्यांना व्हिडिओ आवडतात ते बघतात, मी म्हणत नाही की तुम्ही बघा. ज्यांना आमच्याबद्दल प्रेम आहे, ज्यांना आमचे व्हिडिओ आवडतात, कॉन्टेंट आवडतात, जोक आवडतो, ते पब्लिक रोज बघते.
तर फोर व्हीलर पण आपली येईलच लवकरात लवकर, ते ती तुमच्या आशीर्वादानंच येणार आहे. आणि राहिला विषय, काही लोक म्हणतात की तू ह्याच्यासारखं माजू नको, त्याच्यासारखं माजू नको. मी कधीच माजणार नाही. शून्यातून वरी आलेलो, शून्यातून राहतं घर विकलेलं आहे माझ्या बहिणीच्या लग्नासाठी, त्याच्यामुळे मी कधीच माजणार नाही. दहा रुपये जर खर्च करायचं म्हणलं तर हजारोच विचार करतो. मी माझ्या आईचा बड्डे अनाथ आश्रमात केला, तिथं सात आठ हजार रुपये खर्च केले. परत पंढरपूरचं एक मुलींचा आश्रम आहे, गव्हर्नमेंटचा आहे, आता मला नाव लक्षात नाही, तिथं मी पंधरा हजाराचे कपडे वाटलेत. किती? पंधरा हजाराचे. त्यामुळं मला बी माझ्या परिस्थितीची जाण आहे आणि होता येईल तेवढं मी दानधर्म करेल. आज माझ्याकडं एवढे पैसे येतात, उद्या जर लाखांनी पेमेंट आलं तर कुठल्या ना कुठल्या आश्रमाला, कुठल्या ना कुठल्या एखाद्या गरीब विद्यार्थ्याला मी सतत मदत करणार. का तर हे कसं आहे, थोडंसं जर भेटत असेल तर थोडं दानधर्म बी असावा, का तर आपल्याला जे गरीब परिस्थितीची जाण आहे, त्याच्यामुळे आपण बी एखाद्याची गरीब परिस्थिती ओळखणं जा भा म्हणजे ओळखलं पाहिजे, हे मला म्हणायचे. जास्त बोला येत नाही का, भूक लागली, पोटात आग पडली आहे. तर ओके मित्रांनो, thank you so much. असंच प्रेम राहू द्या. आणि बांगला कसा वाटला आपला नक्की कमेंट करा, त्याच्यामध्ये भरपूर काय बदल होणार आहे. झालं का, भूक लागली? चला जेवतो मित्रांनो, तुम्ही पण जेवून घ्या.